Prisha Divine Healing Center तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण डॉक्टर Mikao Usuiबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. डॉक्टर Mikao Usui यांचा जन्म 15 ऑगस्ट 1865 रोजी जपानमध्ये झाला. 1922मध्ये त्यांनी रेकी ही उपचार पद्धत विकसित केली आणि जपानमधील कुरमया पर्वतावर 21 दिवस ध्यान आणि उपवास करून आध्यात्मिक अनुभूती घेतली आणि त्यातूनच रेकी ऊर्जा त्यांच्या माध्यमातून प्रकट झाली. रेकी म्हणजे काय? तर रेकी म्हणजेच universal life force energy. Reiki हा शब्द जपानी भाषेतील दोन शब्दांपासून बनलेला आहे. रे म्हणजेच दैवी, सार्वत्रिक आणि की म्हणजे जीवनशक्ती. म्हणून रेकी म्हणजे दैवी जीवनशक्ती किंवा सार्वत्रिक ऊर्जा असंही म्हटलं जाते, जी आपल्या शरीरातील ऊर्जा संतुलित करून मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक उपचार करते. आज आपण रेकीचे 5 तत्व जाणून घेणार आहोत. पहिलं, फक्त आजसाठी मी रागवणार नाही. राग ही नकारात्मक ऊर्जा आहे. राग मन शांत ठेवत नाही आणि इतरांनाही त्रास देतो. हे तत्व आपल्याला शांत आणि संयमी बनवतात. दुसरं तत्व आहे, फक्त आजसाठी मी चिंता करणार नाही. चिंता भविष्यातली अज्ञात गोष्टीबद्दल असते, ती वर्तमानाचा नाश करते. हे तत्व सांगते की आत्ताच्या क्षणात जगा. आणि तिसरं, फक्त आजसाठी मी कष्ट घेईन. प्रामाणिकपणा आणि मेहनत हे यशाचे मूळ आहे. रेकी तुम्हाला तुमचे कर्म चांगल्याप्रमाणे पार पाडायला मदत करते. चौथा तत्व आहे, फक्त आजसाठी मी सर्व प्राण्यांप्रती दयाळू असेन. दया ही आध्यात्मिक उंचीची खूण आहे. सर्वांप्रमाणे परमेश्वराचे अंश आहे हे मानणे रेकीचे मूळ सिद्धांत आहे. आणि पाचवं म्हणजेच फक्त आजसाठी मी आभार मानेन. कृतज्ञता ही समृद्धीची गुरुकिल्ली आहे. ज्या गोष्टी आहेत त्यासाठी आभार मानण्यास आणखी चांगल्या गोष्टी आकर्षित होतात. आपल्याकडे ज्याही वस्तू, ज्याही गोष्टी आहेत त्या सर्वांप्रती आभार मानायला शिका. आता तुम्हाला एक प्रश्न पडलेला असेल, या पाचही तत्वांमध्ये फक्त आजसाठी हे वापरण्यात आलेलं आहे, तर फक्त आजसाठी म्हणजे का असं म्हटलेलं असेल? तर विचार करा, कुणाच्याही जीवाचं कधी काय होईल काही गॅरंटी आहे का? नाही ना. म्हणून या पाचही तत्वांमध्ये फक्त आजसाठी हे वाक्य बोललेलं आहे.